नमस्कार, आपण पाहताय vishwa news Marathi. या बातमीचे प्रायोजक आहेत तेजस्वी सोलार एंटरप्राइजेस, akkalkot.
Akkalkot शहर, अक्कलकोट तालुका मधील सर्व नागरिकांना मी आवाहन करतो. मागील काही दिवसांपासून अक्कलकोट शहर किंवा अक्कलकोट तालुक्यामध्ये सोशल मीडियावरती स्टेटस ठेवण्यावरनं विविध प्रकारचे वाद उद्भवलेले आहे. काही प्रसंगी कायदा सुव्यवस्था बिघडण्याची पण परिस्थिती इथे निर्माण झालेली होती, असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे. तरी मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपण सोशल मीडियावरती जर काही पोस्ट बघितली, आपल्या निदर्शनास आली, तर सर्वप्रथम पोलिसांना ती माहिती देणं गरजेचं आहे, जेणेकरून पोलीस त्यावरती कायदेशीर कारवाई करू शकतील. ती जी पोस्ट आहे ती कुठल्याही सोशल मीडियावर जर असेल तर त्या सोशल मीडियाला पत्रव्यवहार करून ती पोस्ट डिलीट करणं याची सुद्धा प्रोव्हिजन कायद्यामध्ये आहे. त्याला थोडा वेळ लागतो, परंतु कुठल्याही प्रकारचा जमाव जमवणं आणि संबंधित पोस्ट करणाऱ्या व्यक्तीला जाऊन कुठल्याही प्रकारे अनुचित प्रकार करणं किंवा मारहाण करणं अशा पद्धतीचे प्रकार घडणं हे कायद्याला अपेक्षित नाही. काही वेळेला जे काही सोशल मीडियावरती पोस्ट होतात किंवा सोशल मीडियावरती स्टेटस ठेवले जातात तर ते अशा मुलांकडनं ठेवले जातात की जे अल्पवयीन आहेत, ज्यांना कायद्याचं संपूर्ण ज्ञान नाही. अशा मुलांच्या स्टेटसमुळे किंवा पोस्टमुळे आपण जे सुजाण नागरिक आहे, जे सज्ञान आहे आणि जे जबाबदार आहे, त्यांनी कायदा हातात घेणं हे चुकीचं आहे. असं पोलिसांच्या निदर्शनास आलेलं आहे की अशा प्रकारचे जे काही प्रकार झालेले किंवा उद्योग झालेले आहे त्यामुळे शहराची शांतता बिघडण्याची परिस्थिती निर्माण झाली होती. अक्कलकोट शहर हे स्वामी समर्थांची पावन नगरी आहे. या ठिकाणी भाविक फक्त महाराष्ट्रातून नाही तर पूर्ण भारतभरातनं आणि विदेशात गेलेले जे भाविक भारतीय नागरिक आहे ते भारतात आल्यानंतर सुद्धा स्वामी समर्थ मंदिर येथे भेट देण्याला आणि तिथे दर्शनाला येतात. तर अशा परिस्थितीमध्ये भाविक इथे येऊन त्यांना अक्कलकोट शहर हे शांत आणि सुरक्षित वाटणं गरजेचं आहे. अक्कलकोट शहरामध्ये सुशोभीकरण असणं गरजेचं आहे. त्यामुळे आपण कुठल्याही प्रकारचे उत्सव किंवा स्वतःचे वाढदिवसाचे बॅनर किंवा कुठलेही बॅनर लावताना सुद्धा नगरपालिकेची परवानगी घेणं अपेक्षित आहे.
पोलीस प्रशासनाची परवानगी घेणं अपेक्षित आहे, जेणेकरून आपलं akkalkot शहर जे आहे हे जगामध्ये जे नाव त्याचं पसरत आहे ते आणखी चांगल्या लौकिकाने पसरेल आणि जास्तीत जास्त भाविक आपल्या akkalkot शहराला भेट देतील आणि टुरिझम ही इंडस्ट्री akkalkot शहरामध्ये, akkalkot तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात तिची वाढ होईल आणि त्याचा फायदा अक्कलकोटच्या नागरिकांना होईल. अक्कलकोटमधल्या सगळ्या नागरिकांची आर्थिक भरभराट त्याने होईल आणि त्यामुळे तुमची सामाजिक जी काही मानसिक शांतता आहे ती पण तुम्हाला लाभेल. तर अशा पद्धतीचं आवाहन पोलीस प्रशासनातर्फे केलं जात आहे. पोलीस हे सदैव आपल्यासाठी इथे तत्परपणे कार्यरत आहेत. आपल्याकडनं सुद्धा पोलिसांना तशीच अपेक्षा आहे. असे हे पोलिसांची जी काही गाईडलाईन आहे, जी काही मार्गदर्शक तत्त्वे, त्याचं आपण पालन करावं आणि सर्वांनी सुखी आनंदी राहावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या बातम्यांसाठी आमच्या vishwa news Marathi चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि www.vishwanewsmarathi.com या संकेतस्थळालाही अवश्य भेट द्या. तसेच आमच्या सोशल मीडियावरील प्लॅटफॉर्म ही अवश्य फॉलो करा.